ठाणे, भिवंडी व कल्याण लोकसभा मतदारसंघात बसपा स्वबळावर लढणार. बहुजन समाज पार्टीने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार उभे करणार आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत बसपा आणि समाजवादी पार्टी यांनी एकत्रपणे निवडणूक लढवली होती. कल्याण लोकसभा निवडणुकीत दयानंद किरतकर यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावती यांनी महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका लढविण्याचे ठरविले आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना बसपा ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीत बसपाने महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढविण्याचे ठरविले आहे. यात ठाणे, कल्याण व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचाही समावेश असणार आहे. यावेळी ठाणे लोकसभा प्रभारी आयुष्यमान मधुकर बनसोडे, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष रवी बनसोडे आदी उपस्थित होते.
कल्पना किरतकर, ठाणे जिल्हा प्रभारी. कल्याण लोक दोन हजार चौदा साली माझे पती दयानंद किरतकर यांनी लोकसभेची उमेदवारी लढवली होती आणि या स या दोन हजार चोवीस साली देखील पक्षांनी उमेदवार इथे दे प्र कल्याण अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार देणार आहे आणि कल्याण लोकसभेला देखील उमेदवार आम्ही देणार आहोत आणि आमची तयारी जोरात चाललेली आहे. ज्या वेळेला उमेदवाराचा उमेदवार निश्चित केला जाईल त्यावेळेस आपणास कळवले जाईल. नाही, सध्या तरी माझा तो विचार नाही आहे, पण पक्षाने जबाबदारी दिली तर स्वीकारेन. त्याचा आदेश हा सर्वश्रेष्ठ आदेश असतो, त्यामुळे पक्षाने सांगितलं तर कदाचित लढवावी लागेल, पण आमचे कार्यकर्ते दुसरे आहेत, तयारी केलेली आहे दुसऱ्या कार्यकर्त्यांची, ते अतिशय दोन हजार चोवीस साल लोकसभेचे उमेदवार म्हणून चांगली लढाई देणार आहेत.